वडुळे जोहराबार येथील ढोरा नदीत मोठ्या प्रमाणात बेकायदेशीर वाळू उपसा, प्रशासन डोळेझाक करत असल्याचा आरोप. शेवगाव तालुक्यातील वडुळे आणि जोहरापूर परिसरातील ढोरा नदीतून मोठ्या प्रमाणावर बेकायदेशीर वाळू उपसा सुरू असून हा उपसा तहसील कार्यालयाच्या केवळ चार किलोमीटर अंतरावर चालू आहे. मात्र संबंधित प्रभारी तहसीलदार दीपक कारखिले यांच्याकडून कोणतीही ठोस कारवाई न झाल्यानं स्थानिक नागरिक आणि सामाजिक कार्यकर्त्यातून तीव्र संताप व्यक्त केला जातोय. सामाजिक आणि माहिती अधिकार कार्यकर्त्यांचा आरोप आहे की या वाळू उपशामध्ये तहसील कार्यालयातील काही कर्मचाऱ्यांचीही संलग्नता आहे, त्यामुळेच कारवाई न होण्यामागे अंतर्गत संगनमत असल्याचा संशय बळावलाय. या प्रकारामुळे शासनाचे लाखो रुपयांचे महसूल बुडत असून या बेकायदेशीर कृत्यांकडे उपजिल्हाधिकारी तसेच जिल्हाधिकारी लक्ष देतील का असा सवाल उपस्थित केला जातोय. नगर जिल्ह्यातील गुन्हे अन्वेषण विभाग नेमकं काय करतो हा प्रश्नही आता सामान्य नागरिकांच्या मनात घोंगावत आहे. वडुळ्यातील वाळू धंद्यातील प्रमुख आका अजूनही कायद्यातून सुटत असल्याचे पाहता तो प्रशासनासाठी शासनाचा जावई झाला आहे का असा टोला उपस्थित केला जात आहे. या पार्श्वभूमीवर तहसीलदार कारखिले यांच्या अकार्यक्षमतेवर देखील प्रश्नचिन्ह निर्माण होत असून त्यांच्या कार्यपद्धतीवर जनतेतून रोष व्यक्त केला जातोय. या बेकायदेशीर वाळू उपशावर तातडीने बंदी घालून दोषींवर कठोर कारवाई करण्यात यावी अशी मागणी नागरिकांकडून करण्यात येत आहे. तसेच या संपूर्ण प्रकरणाची सखोल चौकशी करून दोषींना न्यायाच्या कक्षेत आणावे हीच जनतेची अपेक्षा आहे. ATV news Nagar.